नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की खूप महिलांचे पैसे बंद झालेले आहेत आणि केवायसी नंतर देखील महिलांचे पैसे बंद होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवायसी केल्यानंतर आपला लाभ बंद होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहील. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट समजून घ्या की लाडकी बहीण योजनेमध्ये कुटुंबातील तुमचे वडील किंवा आधार कार्ड, वडील वडिलांचा आधार कार्ड किंवा पतीचा आधार कार्ड या दोन जणांपैकी एकाचा आधार कार्डचा नंबर मागितलेला आहे. आता ज्यावेळेस अशा प्रकारची माहिती मागितली जाते त्यावेळेस या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे की एकाच कुटुंबामध्ये किती महिलांना लाभ मिळू शकतो, तर एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त दोन महिलांना लाभ मिळू शकतो, त्यात एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिलांना लाभ मिळेल. आणि जर दोन्ही महिला विवाहित असतील तर या दोघीपैकी फक्त एकीलाच लाभ मिळेल, एकीला मिळणार नाही. आता यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, केवायसी करण्यासाठी दोन महिन्याची मुदत आहे. आता जर दोन महिन्याची मुदत असेल तर तुम्ही या दोन महिन्यामध्ये काहीही करू शकता. जर तुमच्या कुटुंबामध्ये एकत्र कुटुंब असेल रेशन कार्ड, तर तुम्ही एका महिन्यामध्ये तुमचं रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. आणि रेशन कार्ड विभक्त करण्यासाठी घर बसल्या ऑनलाईन मोबाईलवरून होत नाही, यासाठी तुम्हाला जावं लागतं तहसील कार्यालयामध्ये. आणि तहसील कार्यालयामध्ये तुम्ही कोणालाही विचारा, पैसे घेतल्याशिवाय ते लोक काम करत नाही. आता तुम्हाला तुमचं रेशन कार्ड कसं विभक्त करायचं आहे तुम्ही पाहून घ्या, पण एक महिन्यामध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. ज्यामुळं ज्यावेळेस तुम्ही आधार कार्डचा नंबर टाकशाल, तुमचा आधार कार्डचा नंबर टाकशाल आणि तुमच्या पतीचा टाकशाल किंवा तुमच्या वडिलांचा टाकशाल, त्यावेळेस तुमचं कुटुंब स्वतंत्र दिसेल त्या ठिकाणी आणि त्यामुळे तुमचा जो लाभ आहे लाडकी बहीण योजनेचा तो चालू राहील. आता इतर ज्या गोष्टी आहेत जसं की पती सरकारी नोकरीवर असेल किंवा वडील सरकारी नोकरीवर असेल आणि तुम्ही अविवाहित असताना वडिलांच्या कुटुंबात असताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतायत, तर मित्रांनो या ठिकाणी अशा महिलांना या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. याच्यावर देखील जर आपल्याला काही सोल्युशन सापडलं पुढं तर त्याची देखील आपण माहिती या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहोत. तुर्तास तुम्ही कुठल्याही फेक वेबसाईटवरती ई केवायसी करायचा प्रयत्न करू नका. ही जी वेबसाईट आहे बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in, याच पोर्टलवर शेवटचं जे dot G O V dot in असेल असं एक्सटेन्शन बघायचं, ते असतं गव्हर्नमेंटची website. G O V dot in असं एक्सटेन्शन तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्याचा अर्थ होतो की हे काय आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. आणि अशाच वेबसाईटवर तुम्हाला केवायसी करायची, इतर कुठल्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही केवायसी करायचा प्रयत्न करू नका. तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्ड टाकायचा प्रयत्न करू नका. योग्य आणि खरी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या अपडेट्सची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.